नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. चिपळूण फरशी तिठा येथे अपघात, तर अपघातात दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान. फरशी तिठा ठरतोय अपघात प्रवण क्षेत्र. लांजा येथील वेरवली बेर्डेवाडीतील धबधबा करतोय आकर्षित, भर उन्हात कोसळतोय धबधबा, पर्यटक लुटत आहेत मनमुराद आनंद. जामसंडे घाडीवाडी बौद्धवाडी परिसरात नैसर्गिक चमत्कार, अनेक विहिरींच्या पाण्याची पातळी वाढली, अचानक पातळी वाढल्याने ग्रामस्थ चकित. आणि कोकणवासियांना आनंदाची बातमी, कोकण रेल्वे आता बोरिवलीपर्यंत जोडली जाणार, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली माहिती. पाहूया सविस्तर वृत्त. चिपळूणच्या फरशी तिठा येथे एका अज्ञात भरधाव वेगात असलेल्या ट्रक चालकाने दोन वाहनांना ठोकर देऊन पलायन केलंय. चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने त्याने महामार्गावरील पिकअप गाडी तसेच एका कारला ठोकर देत ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झालाय. अपघातात दोन्ही गाड्यांमधील चालक व प्रवासी सुखरूप आहेत. मात्र कार व पिकअप या दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं आहे. वाहतूक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सध्या पोलीस करतायत. चौपदरीकरणाच्या कामानंतर चिपळूणमधील फरशी तिठा अपघात प्रवण क्षेत्र ठरतोय. महामार्गावरील तीव्र वळणामुळे या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. मुंबई गोवा महामार्गावरील जानवळी प्राथमिक शाळेलगत काल बौद्धवाडी येथील अनिल कृष्णा कदम यांचा अपघाती मृत्यू झाला होता. कदम यांना धडक देऊन पसार झालेला कारचा अद्याप शोध लागलेला नाही. तसेच जानवळी परिसरात वारंवार अपघात होऊन येथील नागरिकांचे बळी देखील जात आहेत. या विरोधात एकवटलेल्या ग्रामस्थांनी दुपारी अकरा वाजल्यापासून रास्ता रोको सुरू केलाय. अनिल कदम यांना धडक देऊन पसार झालेल्या कारचालकाला तातडीने शोध घ्यावा, अन्यथा मयत कदम यांचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही असा इशारा देऊन जाणवलीवासियांनी मुंबई गोवा महामार्ग रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. या ग्रामस्थांनी समजूत काढण्यासाठी कणकवली तहसीलदार दीक्षांत देशपांडे, पोलीस निरीक्षक समशेर तडवी यांच्यासह अन्य अधिकारी, पोलीस कर्मचारी देखील दाखल झाले. मात्र फरार कार चालकाचा शोध लागत नाहीये. तसेच मुंबई गोवा महामार्गावरती जाणवलीसह परिसरात होणारे अपघात टाळण्यासाठी उड्डाणपुलाची व्यवस्था होत नाही. किंबहुना उड्डाणपूल होण्याबाबत ठोस आश्वासन देखील मिळत नाही. तोवर रास्ता रोको सुरूच ठेवण्याचा निर्धार जाणवली ग्रामस्थांनी व्यक्त केलेला आहे.
इथले आपले पी एस एफ त्यांच्या आश्वासनापूर्ती आणि कुटुंबाने कुटुंब आम्ही कुटुंबाच्या वतीने त्यांची आम्ही चर्चा केलेली आहे.
चोवीस तास झालं, आता काय करणार? आश्वासन नको आहे आम्हाला. पोरगी बघा कशी करते ती.
कुटुंबाने सुद्धा त्यांना आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करून आजचं ते आंदोलन ते कुटुंबाच्या वतीने आणि आम्ही तात्पुरतं स्थगित करतो आहोत. ह्याच्या पुढे जर आमच्या आश्वासनाची पूर्तता नाही झाली, आम्ही न सांगता पूर्ण पूर्ण दहा गावाच्या पंचक्रोशीमध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत. याची दक्षता घ्यायची आहे, पूर्ण आहे ब्लॉक ब्लॉक करणार, याची दक्षता घ्यायची आहे प्रशासनाने.
आंदोलन करणार, पूर्ण हायवे ब्लॉक करून टाकणार.
साहेबांच्या शब्दाला किंमत देतो आहोत,
साहेब, आता साहेब जे प्रांत साहेब आलेले आहेत, शब्द आमची देऊ आणि त्याच्या कुटुंबाचे सुद्धा आम्हाला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही आजचं आणि लवकर गुन्हा मंगळवारच्या आतमध्ये आम्हाला काय रिपोर्ट द्यायचा आहे पोलीस किंवा प्रशासनाने,
आणि लवकरात लवकर गुन्हेगार शोधून पाहिजे आम्हाला. आश्वासन नको आहेत आम्हाला.
नाहीतर अशा आंदोलन होईल.
हा, मिळालं नाही तर
नाही अशाच पद्धतीने न सांगता पंचक्रोशी आंदोलन होणार आहे. याच्या सगळ्या प्रश्न घ्यायचे.
हे कुटुंबाच्या व्यक्ती जे व्यक्ती मयत पावलेले आहेत त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सर्व प्रशासन सहभागी आहोत. या ठिकाणी येऊन ज्या मागण्या झालेल्या आहेत त्या ज्याच्यामध्ये मंगळवारी आम्ही बारा वाजता हायवे प्राधिकरण आणि जे संबंधित हायवेचे लोक आहेत जे या ठिकाणी ज्या ज्या मागण्या झाल्या आहेत, रमलर लावण्यासारख्या मागण्या आहेत किंवा साईड पट्टी व्यवस्थित करण्याच्या मागण्या आहेत, ज्या इतरही बऱ्याचशा मागण्या आहेत, त्या मागण्यासंदर्भात मंगळवारी ठीक बारा वाजता तहसील ऑफिसमध्ये आम्ही बैठक घेणार आहोत. त्यामध्ये इथले सर्व गावकरी आणि प्रतिनिधी उपस्थित राहतील, सरपंच उपस्थित राहतील आणि त्याच्यानंतर या ज्या कुटुंबांना आर्थिक मदत आहे तर ती शासनातर्फे प्रशासनातर्फे ज्या ज्या योजनामध्ये त्यांना मदत करता येऊ शकते अशा सर्व योजनामध्ये मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सर्वांना मदत त्या तिन्ही म्हणजे यापूर्वी झालेल्या दोन घटनांमध्ये पण त्या तिन्ही घटनांमध्ये जास्तीत जास्त मदत होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगतो.
कोकण रेल्वे आता थेट बोरिवलीपर्यंत जोडली जाणार आहे. केंद्रानेही यासाठी मंजुरी दिल्याची माहिती सध्या समोर येते. मुंबई नायगाव जुचंद्र असा नवा बायपास बांधून बोरिवली कोकण रेल्वे मार्गाला जोडण्यात येणार आहे. या कामाला पंतप्रधान मोदी यांच्या निर्देशानुसार मंजुरी देखील देण्यात आली. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी कांदिवली येथील मेळाव्यात ही माहिती दिली आहे. त्याचबरोबर कोकण रेल्वेबरोबरच हार्बर मार्ग बोरिवलीपर्यंत जोडण्यात येण्याच्या कामांना आणि वंदे भारत मेट्रो ट्रेन सुरू करण्याच्या कामांनाही मंजुरी देण्यात आल्याचं वैष्णव यांनी यावेळेला स्पष्ट केलंय. एकीकडे पाणी टंचाईचे भीषण संकट असताना देवगड तालुक्यातील जामसंडे घाडीवाडी बौद्धवाडी परिसरातील पंचवीस ते तीस पेक्षा जास्त विहिरींच्या पाण्याची पातळी अचानक वाढली. जवळपास पंधरा दिवस उलटून गेले असे येथील ग्रामस्थ सांगतायत. पाणी टंचाईमुळे त्रस्त असलेल्या ग्रामस्थांना टंचाई काळात विहिरींना पाणी आल्याने समाधान देखील वाटतंय. मात्र इतक्या वर्षात हे पहिल्यांदाच घडत असल्याचं येथील ग्रामस्थ सांगतायत. या परिसरातील विहिरींनी तळ गाठला होता, मात्र या विहिरीतील पाण्याने अचानक पातळी वाढल्याने येथील नागरिकही चकित झालेले आहेत. पावसाळ्यात जसे विहिरींना पाणी असते तसेच सध्या पाणी या परिसरातील सर्व विहिरींना आलेलं आहे.
ह्या जो प्रकार घडला आहे त्याला मे मेन म्हणजे दोन कारणं आहेत. एक शास्त्रीय कारण म्हणजे या ज्या पृथ्वीचं तापमान वाढलेलं आहे त्यामुळे भूगर्भामध्ये पण तापमान वाढलेलं आहे आणि त्यामुळं जी गंगा येते राजापूरची ती आता ह्या वेळ आलेली आहे आणि ती दहिबावची तशीच इकडे पण आता चार पाच दिवसांनी त्या प एक दहा दिवसापूर्वी आली आहे. आणि हा जो पट्टा आहे तो संपूर्ण तिरुपती मंदिरापासून आजूबाजूचा परिसर बौद्धवाडीपर्यंत ह्या सगळ्या विहिरी आहेत, त्यांना अचानक पाणी वाढलेलं आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळे या भागातील लोकांचं जी पाणी टंचाई म्हणजे त्यांना आता जर पाऊस पडला नसता किंवा पाऊस पडला नाही आणि जर असा पाणी जर झालं तर त्यांना टँकरने पाणी किंवा ते पाणी विकत घ्यावं लागलं असतं. पण पाऊस पडला नसला तरी आज हे असा प्रकार घडल्यामुळे त्यांच्या विहिरींना अगदी व्यवस्थित पाणी असं वा पूरक असं वाढलेलं आहे आणि त्यामुळं पाणी टंचाई त्यांची निर्माण झाली होती ती आता दूर झालेली आहे. आणि दुसरं कारण म्हणजे ही दिर्बादेवीचं ते स्थान आहे. ह्या दिर्बादेवीच्या स्थानापासून ही दिर्बादेवी जी देवता आहे ही जलदेवता आहे आणि जळाची अधिकारी नाही ती. समुद्रापासून तिचा संपूर्ण ह्याच्यात अधिकार चालतो आणि तिच्यासमोर जी बोरिंग आहे ना, हा ती संपूर्ण बा आपल्या गावाला, आमच्या जामसंडे टापूला दोन टाईम पाणी चालू आहे आणि मुबलक पाणी आहे. आणि अशा तऱ्हेत हे जो परिसर आहे हो तिच्या अधिकारामध्ये आहे आणि त्यामुळे पण वाढलं असेल, असे दोन त्याला कारणं आहेत.
दिनांक वीस मे रोजी होणाऱ्या तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण व पंचवीस ठाणे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पोलीस प्रशासन सज्ज झालं असून लोकशाहीने दिलेला आपला मतदानाचा पवित्र हक्क मतदान करून बजवावा असं आवाहन ठाणे शहराचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केलेलं आहे. पाहूयात नेमकं काय म्हणालेत ठाणे शहराचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे.
दिनांक वीस वीस मे रोजी तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तीन लोकसभा मतदारसंघामध्ये ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मतदान होणार आहे. लोकसभा लोकसभा निवडणुकीचा हा पाचवा टप्पा आपल्याकडे पार पडत आहे. यासाठी पुरेशी खबरदारी पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आवश्यक तो बंदोबस्त स्थानिक पोलिसांचा, त्याचबरोबर बाहेरून आलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलांचा आणि राज्य राखीव पोलीस दलांचा देखील आयुक्तालयाला प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या निवडणुका निर्भय निर्भयपणे आणि निष्पक्षपणे पार पडाव्यात यासाठी पोलीस यंत्रणा पूर्णपणे सुसज्ज आहे. त्यामुळे आपला हा मतदानाचा पवित्र हक्क, जे लोकशाहीने आपल्याला दिलेले कर्तव्य आहे, ते कर्तव्य आपण सर्वांनी बजावावं.
लांजा तालुक्यातील वेरवली बेर्डेवाडी येथील लघु पाटबंधारे प्रकल्प धरण आहे. वेरवली खुर्द पडवणवाडी वस्ती भागात विहिरी आटल्या असून पाणी टंचाईची भीषणता वाढत आहे. पाणी टंचाईमुळे गावांनी लघु पाटबंधारे विभागाकडे पाणी सोडण्याची विनंती केली होती. सध्या या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून हे पाणी अनेक गावांना संजीवनी ठरत आहे. पण पर्यटकांसाठी देखील हे पर्यटन केंद्र बनलेलं आहे. धरणाच्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे. उंचावरून पांढरा शुभ्र फेसाळून पडणारा हा पाण्याचा प्रवाह पर्यटकांना आकर्षित करतोय. या धबधब्यात तसेच पाण्याचा पर्यटक मनमुराद आनंद लुटत आहेत. मे महिन्यात सुट्टीसाठी आलेल्या चाकरमान्यांना उन्हाळ्यातील हा कोसळणारा धबधबा म्हणजे मेगासिटीमधील वॉटर स्पोर्टपेक्षा आनंद देणारा सध्या ठरत आहे.
पावसाळ्यात कोकणाचं रूप खूप वेगळं असतं. भरपूर हिरवळ, भरपूर पाणी, जिकडे तिकडे धबधबे असतात. पण तरीसुद्धा उन्हाळ्यात हे रूप कधी बघायला मिळत नाही. पण आज लांजा येथील वेरवली येथे, बेर्डेवाडी येथे भरपूर प्रमाणात मोठा धबधबा आहे आणि हे उन्हाळ्यातलं रूप खूप वेगळं आहे पाण्याचं. तर जरूर लोकांनी बघावं, खूप मजा येते, खूप पोहायला जागा आहे. त्याप्रमाणे सगळ्यांनी बघावं आणि संपूर्ण सगळ्यांनी इथे पर्यटन म्हणून एक विकसित व्हावं आणि सगळ्यांनी यावं अशीच इच्छा आहे. पण खूप सुंदर वातावरण आहे.
जो आनंद आम्ही पावसाळ्यामध्ये धबधबा बघायचं दृश्य आम्हाला उन्हाळ्यामध्ये ब बघायला भेटतंय. तो आनंद आम्ही खूप आनंद मजा करतोय. तर या इथे आम्ही बेरडेवाडी डॅम येथे वेरवली येथे आलेलो आहोत. तर आम्ही खूप मित्रमंडळी खूप आनंदी आहोत, मजा करतोय.
पावसाळ्यात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती होणारे अपघात रोखण्यासाठी आणि प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी I R B, वाहतूक पोलीस आणि विविध कंपन्या यांची आढावा बैठक आज पार पडली असून हे अपघात रोखण्यासाठी महामार्ग पोलीस अलर्ट मोडवरती आले असून उपाययोजना करण्यासाठी ते सज्ज झालेत. ही बैठक I R B conference hall, Khalapur टोलनाका येथे पार पडली. या बैठकीत मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती अपघाताची मालिका सतत सुरू असून बोरघाटात जास्त अपघात होत असतात. त्यातच आता पावसाळा सुरू होणार असल्याने अपघात रोखण्यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजनेवरती ही बैठक संपन्न झाली. यात मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती पावसाळ्यात दरड कोसळणे, वाहने घसरून अपघात होणे, पूरपरिस्थिती, रस्त्यांची प्रलंबित कामे, वाहतूक कोंडी यावरती उपाययोजनेबाबत बैठक पार पडली असून यात सर्वच यंत्रणांना अलर्ट राहण्याचे आदेश यावेळेला देण्यात आले. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.